नमस्कार. बातमी येते ती Mumbai च्या विमानतळावरून. Mumbai च्या विमानतळावर काही लोकांना पकडलंय. साधारण या लोकांच्या वरती NIAने 3 लाखाचं बक्षीस ठेवलं होतं. तुम्हाला आठवत असेल, NIAने एक मोठी धाड टाकली होती मधल्या काळामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी एक सर्च ऑपरेशन सुरू केलं होतं. पुण्यात, संभाजीनगरमध्ये, Nagpur मध्ये, ठाण्यात अशा धाडी झाल्या होत्या आणि याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या वरती नजर होती. या धाडीमध्ये ज्यांच्यावरती संशय होता ती माणसं फरार झाली होती आणि प्रत्येकांवरती काही ना काही बक्षीस लावण्यात आलं होतं. आता यातल्या दोघांच्या मुसक्या आवळण्यात महाराष्ट्र पोलिसांना यश आलंय. नावं सांगून ठेवतो. एक नाव फार गमतीशीर आहे, डायपरवाला. त्याचं खरं नाव आहे अब्दुल्ला फयाज शेख आणि दुसरं नाव आहे तल्ला लियाकत खान. या दोन मोठ्या दहशतवाद्यांना जे आयसिससाठी काम करत होते त्यांना पकडण्यात यश आलंय. हे इंडोनेशियाच्या जकार्ता शहरातून भारतामध्ये परत येत होते आणि ते Mumbai ला टर्मिनल 2 ला उतरले. अर्थात हे ओळख लपवून बाकी सगळ्या गोष्टी बोगस घेऊन येत असतात. 3 लाखाचं प्रत्येकी बक्षीस असलेल्या या दोघांना इमिग्रेशनमध्ये पकडल्या गेलं आणि यांना तत्काळ NIAच्या हवाली करण्यात आलं. कोण आहेत हे अब्दुल्ला फैयाज शेख आणि तला लियाकत खान? तर ही दोघं पुण्याच्या कोंढव्यात राहणारी माणसं. कोंढव्यामध्ये यांनी अनेक पराक्रम करून ठेवलेले आहेत. ही पराक्रम काय काय आहेत? तर यांनी स्फोटकांचा प्रयोग केले, काही मर्यादित चाचण्या घेतल्या. 2022-23 मध्ये NIAने जे रॅकेट पकडलं होतं त्या रॅकेटमध्ये यांचा सहभाग होता. पुण्याच्या कोंढवा परिसरात भाड्यानं घर घेऊन हे भाडे वेगळाच उद्योग करत होते. आता यांच्या या उद्योगाला NIAने ओळखलं होतं, रेड पडल्या होत्या आणि तात्काळ यांनी पलायन करून वेगवेगळ्या देशामध्ये गेले होते. पुन्हा जमेल या भावनेनं हे परत आले आणि नेमके अडकले. त्यामुळं आता सरकारने ठरवलंय, चुन चुन के मारेंगे इन गद्दारों को.
महाराष्ट्रातल्या देवेंद्र देवेन टीमची, म्हणजे Mumbai चे पोलीस आयुक्त देवेन भारती आणि मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आता कारवाया ज्या चालल्यात ना त्या प्रचंड आहेत. मुळात अडचण एक आहे की काय केलं जातं, काय केलं जातं असा प्रश्न सातत्याने विचारला जातो. जे केलं ते लगेच सांगता येत नाही आणि लगेच सांगितलं तर ते उघड पडण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळं उगाच सांगत बसत नाही सरकार, याचा अर्थ काही करतच नाही असा होत नाही. या 2 दिवसामध्ये काय घडलंय सांगू तुम्हाला अजून. या 2 दिवसामध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या नव्हे एकट्या Mumbai तल्या 250 बांगलादेशींना शोधणे, अटक करणे आणि बांगलादेशात पार्सल परत पाठवणे या प्रक्रिया घडलेल्या आहेत. 250, 2 दिवसात Mumbai तल्या 250 बांगलादेशींना पकडलंय. या बांगलादेशींना राहण्यासाठी मदत करणाऱ्या लोकांच्या वरती, म्हणजे पुन्हा तुमच्या सगळ्यांचा आणि माझ्यासारख्या हिंदुत्ववाद्यांचा जो प्रश्न असतो ना, काय करता हिंदुत्वासाठी सरकार, तर या सगळ्या रोहिंग्यांना, बांगलादेशींना, परदेशीयांना राहण्यासाठी जे इथले मूल्य मदत करत होते त्यांच्यावरती आता ATS ची कारवाई, दहशतवाद विरोधी पथकाची कारवाई सुरू झालेली आहे. म्हणजे यांच्यावरती आता ATS कारवाई करेल, नुसतं Mumbai पोलीस कारवाई करेल असं नाही, ATS कारवाई करेल आणि यांना दहशतवादातला सहकार्य केल्याचा गुन्हा यांच्यावरती रजिस्टर होईल. बेकायदेशीर कागदपत्र बनवून देणारे, जन्मतारखेचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र या सगळ्या बनवून देणाऱ्यांच्यावरती कारवाई सुरू आहे. आणि हे जे बांगलादेशी पकडले जात आहेत, जे बोगस सापडत आहेत, त्यांना त्यांच्या बँक अकाउंट्सना सीज केलं जात आहे. म्हणजे आता मालपाणी सुद्धा काढता येणार नाही. या सगळ्यांचं दानापाणी बंद केलंय. महाराष्ट्रातल्या 18 लाख तर एकट्या Mumbai तल्या 4,80,000 लोकांची रेशन कार्ड बंद करण्यात आली आहेत, रद्द करण्यात आली आहेत. या आधीची सरकार रेड कार्पेट टाकून या सगळ्या घुसखोरांना या देशामध्ये राहण्याची परवानगी देत होती. कधी मानवीय दृष्टिकोन तर कधी काही, कधी काही. हा मानवीय बिनिमय काही दृष्टिकोन नव्हता. यात एकच दृष्टिकोन होता, तो म्हणजे आपल्यासाठी वोट बँक तयार करणे. या आश्रितांना भारतात आणायचं आणि आपल्यासाठीची एक वोट बँक तयार करून घ्यायची, हाच यामागचा साधा सरळ हेतू होता. आणि तोच हेतू देऊन आत्तापर्यंतची सगळी सरकार यांना सांभाळत होती. पण आता टीम देवेंद्र आणि देवेन ही आता भयंकर कारवाई करत या सगळ्यांचा सुपडा साफ करणार आणि चुनचुनके मारणार हे मात्र नक्की आहे. ही कारवाई तुम्हाला कशी वाटते ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.